आता सुद्धा पुन्हा म्हणतोय, सल्लागाराने सांगितलं, एखादी ब्रीफ दिली, त्या आधारावर बोललं की कशी अडचण निर्माण होते ही राज ठाकरेंच्या विधानावरनं लक्षात येत आहे. म्हणून त्यांना आता स्पष्टीकरण द्यायला लागलंय. आम्ही कुठल्याही उद्योग समूहाचे समर्थक नाही. जे नियमानुसार कायद्यानुसार गुंतवणूकदार, गुंतवणूक आणि उद्योजक आले पाहिजेत, ही कामं होत असतात. त्या कामाच्या बाबतीमध्ये संपूर्ण गुंतवणूकदारांचा आलेख देवेंद्रजींनी मांडला. बरं, राज ठाकरे यांचा आक्षेप काय, तर दहा वर्षात म्हणे दहा वर्षात दहा वर्षात दहा वर्षात अदानींची वाढ झाली. मी अदानी समूहाचा वकील नाही, पण अदानी समूहाच्या नावावर भारतीय जनता पक्ष किंवा आमच्या सरकारवर दोषारोपण करणार असाल तर उत्तर द्यावं लागेल. आणि ते राज ठाकरे तुमच्या सल्लागारांनी तुम्हाला सांगितलं नाही. अदानी समूहाची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची आहे, दहा वर्षातली नाही. आणि मग तिथपासून मोजायची झाली तर छत्तीस सदतीस वर्ष. आम्हाला त्यांची वकिली करायची गरज नाही, पण आकडा सत्य सांगायला लागेल. सदतीस वर्ष ते काम करतायत, मग दहा वर्ष आणली कुठून? ही सल्लागाराची चूक. बरं, तेवढंच नाही, वाढ का झाली, कशी झाली, तो वेठीस धरू नये, मुद्दा बरोबर, पण जागा चुकीची. मुद्दा बरोबर पण जागा चुकीची यासाठी की या आपल्या देशामध्ये कॉम्पिटिशन कमिशन आहे, भारतीय स्पर्धा आयोग आहे. त्या स्पर्धा आयोगाचं कामच हे आहे की ज्यामध्ये या स्पर्धा व्यावसायिक ज्या वेगवेगळे समूह असतात त्याबद्दल मोनोपोली, एकाधिकारशाही होऊ नये म्हणून तिकडे तक्रार करता येते. राज ठाकरेंनी तक्रार केली आहे का? त्यांनी तक्रार करावी, तिथे आपलं म्हणणं मांडावं. अहो, न्यायालयासमोर जामीन अर्ज केल्यावरच जामीन मिळतो. जामीन माझा अधिकार आहे म्हणून घरात किंवा लपून बसल्यावर जामीन मिळत नाही, असा जो कायदा आहे. तसंच वेठीस धरून या मुद्दा बरोबर वाटत असेल तर आयोग आहे, कॉम्पिटिशन कमिशन आहे, गेलायत नाही, कारण सल्लागारांनी सांगितलं नाही. बरं, जे जे समूह अदानींनी घेतले असं तुम्ही म्हणता, कारण तुम्ही म्हणताय आणि त्यावरून आमच्यावर दोषारोपण करताय म्हणून बोलावं लागतंय. त्यातले कित्येक project N C L T मधून आले आहेत.
मग एन सी एल टी नावाची व्यवस्था आहे, ती अर्धन्यायिक न्यायिक व्यवस्था आहे. मग त्या न्यायिक व्यवस्थेतना दिलेल्या आदेशावरना सरकारवर आणि पक्षावर दोषारोपण करावं असा बेबनावपणा कशाला करायचा? एन सी एल टी किंवा त्याच्यात अपिलेटवर जावं. आणि म्हणून आपलं म्हणणं खोटं बोल पण रेटून बोल हा राज ठाकरे यांचा प्रयत्न आहे आणि सल्लागारांनी त्यांना तोंडघशी पाडलाय. बरं, आमचा आरोपच आहे दोन्ही ठाकरे, मी आज स्पष्टच सांगतो, हे गुंतवणूक विरोधी आहेत, गुंतवणूकदार विरोधी आहेत, उद्योजक विरोधी आहेत आणि पर्यायाने आणि बरोबरीने रोजगार निर्मितीच्या विरोधात दोन्ही ठाकरे आहेत आणि त्याची परंपरा त्यांची आहे. मी आता या ठिकाणी तीन चार गोष्टी सांगतो. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन, जपानच्या सरकारकडून बिनव्याजी कर्ज, त्यावरना प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर नव्वद हजार थेट व अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होणार, यांचा विरोध. बुलेट ट्रेनला दोन्ही ठाकरेंचा विरोध म्हणजे नव्वद हजार बेरोजगारांना रोजगार द्यायला विरोध. नाणार वारसू रिफायनरी प्रकल्प, हा नाणार वारसू रिफायनरी प्रकल्प महाराष्ट्रात येणार, दोन्ही ठाकरेंचा विरोध. प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष दीड लाख रोजगार निर्मिती, किती? दीड लाख युवकांना, दोन्ही ठाकरेंनी विरोध. त्यापुढे जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, पंचवीस हजार प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती, या गुंतवणुकीला कडाडून विरोध दोन्ही ठाकरेंनी केला, रोजगार निर्मितीला विरोध. मुंबई मेट्रो प्रकल्प, त्याला उद्धव ठाकरेंनी तर स्थगितीच दिली होती, तीन लाख प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नोकऱ्यांची निर्मिती, या प्रकल्पाला गुंतवणुकीला विरोध कोणाचा? या दोन्ही ठाकरेंचा. वाढवण बंदर, या वाढवण बंदरातून सुद्धा दहा लाख रोजगाराची निर्मिती, यांचा विरोध. आणि म्हणून सांगतो, ही शेवटची निवडणूक, जे आपल्यावर बेरोजगारी लादू इच्छितात, गुंतवणूकदार विरोधी असतात, महाराष्ट्राच्या प्रगतीला खीळ घालू पाहतात आणि एका अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला विरोध करतात, त्या दोन्ही ठाकरे बंधूंना घरी बसवण्याची निवडणूक आहे.
त्यांना घरी बसवण्याची निवडणूक आहे. मी वानगी दाखल चार प्रकल्प सांगितले. इथे कोणी गुंतवणूकदार आला की त्याला पिटा, त्याच्या विरोधी आंदोलन करा. हो, संस्कृती रक्षक आम्ही पण आहोत, पण आमच्या मराठी मुलांना, महाराष्ट्रातील मुलांना, मुंबईकरांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे. आणि म्हणून Raj Thackeray तुम्ही पुन्हा उद्योजक विरोधी, गुंतवणूक विरोधी, युवक विरोधी आणि युवकांच्या रोजगार मिळण्याच्या कामाविरोधी ही भूमिका घेतली आहे. मुंबईकर तुम्हाला तुमची जागा दाखवतील.
सर, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की अ, अदानी समूह अठ्ठ्याऐंशी पासून कार्यरत आहे आणि छत्तीस वर्षांची ही वाढ आहे. राज ठाकरेंनी असा मुद्दा हायलाईट केला की मागच्या अकरा वर्षातला जो विशेषत्वानं राईज आहे तो केंद्र सरकार आणि केंद्राच्या मदतीनं झालेला आहे, विविध वित्तीय संस्थांच्या माध्यमातून.
काही पुरावा आहे? बरं, पुरावा आम्हाला नका देऊ, पुरावा संबंधित यंत्रणाला तर द्याल. समजा वित्तीय पुरवठा करणाऱ्या काही संस्थांनी त्यांना अवाजवी, अयोग्य, अनास्थायी असं काही पुरवठा केला, अशी तक्रार आहे तुमची, पहिली करा ना. ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थात बोलायचं नाही. मतदानाला याच्यावर एक नरेटिव्ह उभं करायचं, कथानक उभं करायचं. बरं, आजपर्यंत तुम्ही कथानक तर उभं करत होतात, नेपथ्यामध्ये एक्सपर्ट आहातच, सादरीकरणही तुम्ही उत्तम करताय, पण म्हणून मतदार तुमच्या मताशी सहमत आहे नाही. आणि आम्ही अदानीच्या समूहाची वकिली करायला बसलो नाही, पण रोजगार निर्मिती गुंतवणूकदारांच्या बाबतीमध्ये देवेंद्रजींनी आकडा दिला. अहो, I C I C I bank एक हजार पटीने, एक हजार टक्क्यांनी सॉरी त्यांच्या रिव्हेन्यू प्रॉफिटमध्ये वाढ झाली. मग काय करायचं? सरकार I C I C I साठी काम करतं म्हणायचं? वेदांत चारशे पाचशे टक्क्यांनी त्यांचा रिव्हेन्यू प्रॉफिट वाढला, मग वेदांतसाठी सरकार काम करायचं म्हणायचं? ही जी मानसिकता आहे ना, विपर्यासातून आपलं म्हणणं मांडून मतगोळा करणं किंवा खोटं बोलणं यावर मतं मिळत नसतात. Raj Thackeray महाराष्ट्र विकासाचे विरोधीच आहेत. त्यांची हिंमत असेल तर त्यांनी संबंधित आयोगाकडे जावं.
सर, त्यांनी त्यात दोन उदाहरणं स्पष्टपणे दिली आहेत की नवी मुंबई विमानतळ वगळता सात ते आठ विमानतळ केंद्र सरकारने अदानींना दिली, जी त्यांनी बांधलेली नाहीयेत. मुंद्रा पोर्ट सोडलं तर कुठलंही पोर्ट त्यांच्याकडे नव्हतं. मात्र ही सर्व पोर्टचं आता व्यवस्थापन अदानीकडे दिलं जातंय. अशा प्रकारे सरकार फेवर करते असा त्यांचा आरोप.
मुळात पुन्हा एकदा अदानी समूहाची मी वकिली करायला बसलेलो नाही, पण त्या माध्यमातून आमच्यावर आरोप करता म्हणून हे बोलायला लागतंय.
पहिल्यांदा तर दोन दिवसापूर्वी ते म्हणाले दहा वर्षात वाढ, आज दहा वर्षात वाढ. आज त्यांनी स्वतःच हे कबूल केलं की एक पोर्ट काँग्रेसच्या काळात त्यावेळेला गुजरातमध्ये अदानी यांना मिळालं. काँग्रेसला का नाही प्रश्न विचारला राज ठाकरेंनी? या महाराष्ट्रात ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसताय त्या शरद पवार साहेबांनी त्यांना हात दिला, अदानी समूहाला हात दिला, त्यांना का नाही प्रश्न विचारतात तुम्ही? आणि मी सुरुवातीलाच म्हटलं, या देशामध्ये एन सी एल टी नावाची व्यवस्था आहे, अर्धन्यायिक आणि न्यायिक व्यवस्था आहेत. एखादा समूहाला एखादा प्रोजेक्ट, प्रकल्प तो ॲक्वायर करण्यासाठी कायदेशीर परवानग्या गुंतवणूकदारांचं हित जपून करण्यासाठीच्या प्रक्रियेमध्ये या न्यायिक, अर्धन्यायिक, एन सी एल टीच्या व्यवस्था आहेत. जरा अभ्यास करा, जे विमानतळं, जे प्रोजेक्ट त्यांना आले ते त्या माध्यमातून आलेत का? उत्तर मिळेल. सामान्य जनतेला गुमराह करून कायद्यातल्या प्रक्रियेवरची खपली काढता येत नाही, एवढंच मी सांगेन.
अ, मनसेकडून असं एक आवाहन केलं गेलं आहे की ज्या ठिकाणी बोगस मतदार दिसतील त्या ठिकाणी त्यांना मारा ठोका अशी एक भूमिका मनसेने घेतली. अमित ठाकरेंचा एक प्रतिक्रिया समोर आली.
नाही, बोगस मतदारांच्या तर विरोधी आम्ही आहोत. मतदार बोगस असेल तर त्याला शिक्षाच झाली पाहिजे. दुबारच्या विरोधातही आम्हीच आहोत, पण ठोकाठोकीची भाषा अयोग्य आहे आणि हे सर्व राजकीय नौटंकी आहे. याचं कारण मतदार यादी सुधारणा कार्यक्रमाला यांचा विरोध आहे. अमित ठाकरे, संजय राऊत एस I आरला सपोर्ट करतायत का? त्यांनी पहिले एस I आरला सपोर्ट करावं, मग पुढची भाषा बोलावी.
अ, सध्या राजकारणी ज्या
सर, मुंबई मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने तुमच्याकडनं मुंबईत केलेले प्रकल्प किंवा मराठीचा मुद्दा या सगळ्या गोष्टीवरती भाष्य केलं जात होतं. कुठेतरी अदानी हा विषय पुढे आणून या सगळ्या मुद्द्यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं.
मला वाटतं विरोधक हरले, नामोहरम झाले याचं उत्तर आहे. त्यांचा पहिल्यांदा विषय चालला होता तो अस्मिता चालला नाही, मुंबईकरांनी त्याला मान्यता दिली नाही. मग भाषिक संघर्ष करून पाहिला, मुंबईकरांनी झिडकारलं. मग प्रकल्पच आम्ही केले आहेत हे श्रेय लोटण्याचा प्रयत्न केला, मुंबईकरांनी त्यांच्या डोळ्यात अंजन घातलं. मग आता काहीच उरलं नाही तर हे फेक नरेटिव्ह उभा करण्याचा प्रयत्न आहे.
वारंवार वारंवार ठाकरे हे आता म्हणजे राज ठाकरेंचं कालच्या आणि आजच्या जर प्रतिक्रिया पाहिल्या उद्धव ठाकरेंच्या किंवा Raj Thackeray किंवा त्यांच्या बाकीच्या दोघं मुलांच्या, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी माणसाच्या अस्तित्वाची निवडणूक वारंवार येते, मराठी माणूस उद्या आता नाही टिकला तर मग त्याचा उद्ध्वस्त होईल.
Uddhav Thackeray असं उद्धव ठाकरे
इतका संशय तुमच्या पूर्ण कार्यपद्धतीवर काय आहे?
नाही नाही, हे पहिल्यांदा होत नाही, तुम्ही पण थोडी माहिती घ्या. दोन हजार चौदालाही हेच त्यांनी केलं. अस्तित्व, शेवटची निवडणूक, मराठी माणूस, अमराठी, मुंबई तोडणार, खंजीर खुपसणार. दोन हजार चौदाला मुंबईकरांनी झिटकारलं.
ते अपयशी ठरले, हरले. दोन हजार सतराला पण त्यांनी हाच प्रयत्न केला. त्यामुळे त्यांची स्क्रिप्ट पण तीच, स्क्रिप्ट रायटर पण तोच आणि भाषाही तीच. मुंबईकर याला काही मान्यता देत नाही. आणि देवेंद्रजी म्हणाल्याप्रमाणे यांच्या पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि म्हणून त्यांच्या भाषणात अगतिकता आहे. कोण हात जोडतोय, कोण भावनिक आवाहन करतोय, कोण डोळ्यातनं अश्रू काढतोय, मुद्द्यावर यायला कोणी तयार नाही.
उद्धव ठाकरेंनी आवाहन केलं की सध्या जे सत्ताधारी आहेत ते पापाचे पैसे जे आहेत ते वाटू शकतात या निवडणुकीच्या काळात, त्याला हात लावू नका, घेऊ नका, ही निष्ठेची लढाई आहे.
आणि मला वाटतं ते स्वतःबद्दल बोलत असतील, आरसा ठेवून बोलत असतील. तीन लाख कोटीचा घोटाळा करणारे शिरोमणी तुम्हीच आहात, त्यामुळे आरशासमोर बघून ते बोलते.
सर, काल महायुतीच्या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या. त्याच्यावरून उद्धव ठाकरे म्हणतात की महायुतीच्या सभेमध्ये खुर्च्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.
मी I T मिनिस्टर आहे, ए आयचा उपयोगी मंडळी कशी करू शकतात याची मला पूर्ण माहिती आहे. सभा पूर्ण भरलेली होती, खचखचीत होती, जबरदस्त रिप्लाय मिळाला. यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता टेक्नॉलॉजीचा उपयोग करतायत, त्याचाही शोध मी घेईन.
म्हणजे कालच्या सभेच्या खुर्च्या रिकाम्या होत्या, हा जो व्हिडिओ प्रसारित केला जातो तो खोटा आहे?
मी जे बोललोय ते सांगितलं
दुसरीकडे निवडणूक आयोगाने आता एक महत्वाचा एक निर्णय घेतलेला आहे की आता प्रचार जरी संपला असला तरी पत्रकं वगैरे घेऊन जाता येणार नाही, मात्र घरोघरी जाऊन उमेदवाराला प्रचार करता येणार आहे.
डोअर टू डोअर कॅम्पेनिंगला.
नाही, याआधी तोच होता, मला वाटतं नव्याचं नाही. एखाद्याच्या घरी उमेदवाराने जायला मनाई नाही, एखाद्याच्या घरी एखाद्या नेत्याने जायला मनाई नाही, ना तर स्वतःच्याच घरी जायला मनाई होईल, कारण घरातही मतदार असतातच. त्यामुळे हा काही नवीन नियम नाही, हा नियम कोणी तोडू नये.
सर, शिवसेनेचे
मात्र दुसरीकडे विरोधक असं म्हणतात की हे आचारसंहितेचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न आहे तो करण्यात येतो निवडणूक आयोग.
मला वाटतं सगळ्या ठिकाणी हार मानल्यावर कच्चा अभ्यास आणि कच्चे सल्लागार असल्यावर ही स्थिती होते.
सर शिवसेनेचे तुमचे मित्र पक्षाचे नेते अर्जुन खोतकर त्यांनी भाजपवर टीका केली. त्यांचं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या नेत्यांना तुम्ही प्रवेश दिले की आता भाजपची काँग्रेस झाली आहे.
आमच्या पक्षाची चिंता आम्ही करायला समर्थ आहोत आणि आमच्या पक्षामध्ये सर्वसमावेशकतेला आम्ही कुठेही थांबवणार नाही. निष्ठावंत विचारधारा आणि प्रामाणिक कार्यकर्ता याच्यावर अन्याय होऊ देणार नाही.
शेवटचा प्रश्न एक होता माझ्याकडून. उद्धव ठाकरेंनी एक आवाहन केलंय आता प्रचार संपता संपता की आज आणि उद्याची रात्र ही वैऱ्याची आहे तर जागे राहा, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं या आरशात बघूनच त्यांनी बोललेले आहे. मुंबईकरांचे वैरी उद्धवजी, मुंबईकरांच्या विकासाचे वैरी Raj Thackeray उद्धव ठाकरेंची युती. त्यामुळे या वैऱ्याच्या विरोधात मुंबईकरांनी जागं राहा, मुंबईकरांच्या लढ्यासाठी सतर्क राहा.